बातमी. शब्दश्री संजय जाधव यांनी पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी वडिलांचे वृक्षारोपणात अस्थिविसर्जन केले. खंडाळा तालुका डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे चिटणीस व लोकप्रिय शब्दश्री कविता संग्रहाचे लेखक संजय जाधव शिरवळ यांचे वडील गणपत जाधव दिनांक 10/9/2025 रोजी वयामानाने वयाच्या 95व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. शिरवळ येथील वैकुंठ स्मशानभूमी येथे त्यांचा अंतिम संस्कार संपन्न झाला. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी अंत्यसंस्कार विधीस उपस्थिती दाखवली. विशेष म्हणजे पर्यावरण व दूषित पाण्याचा प्रभाव टाळण्यासाठी संजय जाधव व त्यांचे बंधू राजेंद्र जाधव, सोमनाथ जाधव यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारण्यात आपल्या वडिलांच्या अस्थी पाण्यात न टाकता एक खोल खड्डा घेऊन त्यांनी अस्थी ठेवून त्यावर भंते धम्मानंद बोधी यांच्या हस्ते वृक्षारोपण केले. त्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या समाजाला दिला. समाजाने अंधश्रद्धा मुक्त जीवन जगण्याचा ह्या संकल्पनाचा भंतेजी व खंडाळा तालुक्यातील मान्यवरांनी स्वागत केले व प्रत्येक माणसाने मृत्यूपश्चात आपल्या घरापुढे शेतात मोकळ्या जागेत एक झाड लावले तर वृक्षारोपणाचे कार्य श्रद्धापूर्वक संपन्न होईल. समाजापुढे एक वैज्ञानिक व पर्यावरण समतोल राखण्यासाठी व दूषित पाणी टाळण्यासाठी समाजापुढे योग्य असा एक पर्याय व आदर्श निर्माण करून दिला, असे मत भंते धम्मानंद यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमास दादासाहेब गायकवाड, नीराज राजेंद्र कांबळे, राजेंद्र तायडे, अलका कांबळे, निवृत्ती कांबळे, शिवाजी मोरे, यशवंत खुंटे, मैना गायकवाड, शुभांगी जाधव, माधुरी जाधव, सुनीता जाधव, श्रीकांत बनसोडे, सुनील नितीनवरे, सत्यवान गायकवाड व खंडाळा तालुक्यातील प्रमुख विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. YouTube channel BR Dhammakranti.